नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे पन्नास प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलेच प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोन पे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे? बघा, सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सप्तशृंगी हे शिखर नाशिक जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण शिखर आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर जालना हे शहर कुंडलिका या नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? बघा, हिरक महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा केला जातो? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, हिरक महोत्सव हा साठ वर्षांनी साजरा तो केला जातो. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव धुळे या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन नंदुरबार हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, चपराळा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? चपराळा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, चपराळा हे अभयारण्य गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
विद्यार्थी मित्रांनो, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण रायगड या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प ठाणे जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारताची सर्वात जास्त भूसीमा खालीलपैकी कोणत्या देशाबरोबर लागते? भारताची सर्वात जास्त भूसीमा खालीलपैकी कोणत्या देशाबरोबर लागते? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. भारताची सर्वात जास्त भूसीमा ही बांगलादेश या देशाबरोबर लागते. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, कर्कवृत्त हे भारताच्या एकूण किती राज्यांमधून जाते? बघा कर्कवृत्त हे भारताच्या एकूण किती राज्यांमधून जाते? बघा कर्कवृत्त हे भारताच्या एकूण आठ राज्यांमधून जाते. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, तिरुवनंतपुरम खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? बघा तिरुवनंतपुरम खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, तिरुवनंतपुरम ही केरळ या राज्याची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह पुढीलपैकी कोणता? बघा सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, बुध हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात लहान तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, भारतीय राज्यघटनेने आणीबाणी ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्प? भारतीय राज्यघटनेने आणीबाणी ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे? तर जर्मनी या देशाच्या राज्यघटनेवरून आणीबाणी ही संकल्पना आपण घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, कोलंबसने अमेरिकेचा शोध खालीलपैकी कोणत्या वर्षी लावला होता? कोलंबसने अमेरिकेचा शोध खालीलपैकी कोणत्या वर्षी लावला होता? बघा विद्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर सन चौदाशे ब्याण्णव या वर्षी कोलंबसने अमेरिका शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. बघा दुहेरी राज्यव्यवस्था हे रॉबर्ट क्लाइव्ह यांनी बंगाल प्रांतामध्ये सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, पहिला फॅक्टरी ऍक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी लागू झाला होता? पहिला फॅक्टरी ऍक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी लागू झालेला तो कायदा आहे? पहिला फॅक्टरी ऍक्ट. बघा पहिला फॅक्टरी ऍक्ट हा कायदा सन अठराशे एक्क्याऐंशी या वर्षी तो लागू झालेला तो पहिला ऍक्ट आहे.
बघा, पुढचा प्रश्न बघा, सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा, सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. सन अठराशे त्र्याहत्तर या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापनाही केलेली आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार पुढीलपैकी कोणता? बघा, साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार पुढीलपैकी कोणता पुरस्कार आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रोची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, इस्रोची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, इस्रोची स्थापना ही सन एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी इस्रोची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, सन अठराशे त्रेसष्ट मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, सन अठराशे त्रेसष्ट मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे त्रेसष्ट मध्ये केली होती. प्रश्न क्रमांक वीस बघा, समवर्ती सूची ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना? समवर्ती सूची ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? तर समवर्ती सूची ही संकल्पना ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, भारतीय राज्यघटना समितीचे पहिले अधिवेशन खालीलपैकी केव्हा भरले? भारतीय राज्यघटना समितीची बघा समितीचे पहिले अधिवेशन खालीलपैकी केव्हा झाले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, नऊ डिसेंबर सन एकोणीसशे सेहेचाळीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे हा दोन जानेवारी या दिवशी असतो. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, महाराष्ट्र पोलीस विभागाकडून खालीलपैकी कोणते मासिक प्रकाशित केले जाते? महाराष्ट्र पोलीस विभागाकडून खालीलपैकी कोणते मासिक हे प्रकाशित केले जाते? बघा महाराष्ट्र पोलीस विभागाकडून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, दक्षता हे मासिक या ठिकाणी प्रकाशित केले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे देशामधलं पहिले राज्य पुढीलपैकी कोणत्या? राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे देशामधलं पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे महाराष्ट्र हे देशामधलं पहिले राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच आर पी एफ यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी? बघा आर पी एफ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे सत्तावन्न या वर्षी आर पी एफ यांची स्थापनाही झालेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, एन सी सीचं घोषवाक्य पुढीलपैकी काय? एन सी सी यांचं घोषवाक्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा एन सी सीचं घोषवाक्य कोणतं आहे? तर एकता आणि अनुशासन हे एन सी सी यांचं ते घोषवाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारताची अर्थव्यवस्था ही खालीलपैकी कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? भारताची अर्थव्यवस्था खालीलपैकी कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? बघा भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था या प्रकारची ती अर्थव्यवस्था आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, भारताचा पहिला वित्त आयोग पुढीलपैकी कोणत्या वर्षी नेमण्यात आला होता? बघा भारताचा पहिला वित्त आयोग खालीलपैकी कोणत्या वर्षी नेमण्यात आला होता? बघा भारताचा जो पहिला वित्त आयोग आहे तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे एकावन्न या वर्षी भारताचा पहिला वित्त आयोग नेमण्यात आला होता. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, नीती आयोगाचं मुख्यालय पुढीलपैकी कोण नीती आयोगाचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा नीती आयोगाचं मुख्यालय हे दिल्ली या ठिकाणी आहे. बघा प्रश्न क्रमांक तीस बघा, जीवनसत्वांचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? बघा जीवनसत्वांचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा जीवनसत्वांचा शोध तर सी फुंक या शास्त्रज्ञाने जीवनसत्वांचा शोध हा लावलेला आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व पुढीलपैकी कोणत्या पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व पुढीलपैकी कोणती जीवनसत्वे आहेत? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व ब आणि क ही जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळणारे ती जीवनसत्वे आहेत. बघा पुढचा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्तक्षय म्हणजेच ॲनामिया खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे? रक्तक्षय म्हणजेच ॲनामिया खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे तो होणारा रोग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन रक्तक्षय म्हणजे ॲनामिया हा लोहाच्या कमतरतेमुळे तो होणारा रोग आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, जागतिक ज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक ज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, जागतिक ज्ञान दिवस हा चौदा एप्रिल या दिवशी जागतिक ज्ञान दिवस असतो. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वात जास्त लोह पुढीलपैकी कोणत्या भाजीमध्ये असते? सर्वात जास्त लोह पुढीलपैकी कोणत्या भाजीमध्ये असते? बघा विद्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, सर्वात जास्त लोह पुढीलपैकी कोणत्या भाजीमध्ये असते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी पालक या भाजीमध्ये सर्वात जास्त लोह असते. बघा पुढचा प्रश्न बघा, सेंटीग्रेड आणि फॅरनहीट ही तापमापके पुढीलपैकी कोणत्या तापमानाला समान असतात? सेंटीग्रेड आणि फॅरनहीट ही तापमापके पुढीलपैकी कोणत्या तापमानाला समान असतात?
बघा, हा पण प्रश्न महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मायनस चाळीस अंश सेल्सिअस या तापमानाला सेंटीग्रेड आणि फॅरनहाइट ही तापमापके समान असतात. प्रश्न क्रमांक छत्तीस बघा, भारत सेवक समाज यांची स्थापना पुढीलपैकी कोणी भारत सेवक समाज यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑक्सिजनचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? ऑक्सिजन या वायूचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? बघा, ऑक्सिजनचा शोध हा जोसेफ प्रिस्टले या शास्त्रज्ञाने ऑक्सिजन या वायूचा शोध हा लावलेला आहे. बघा, पुढचा प्रश्न, इन्सुलिनची निर्मिती पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी इन्सुलिनची निर्मिती पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होते? बघा, इन्सुलिनची निर्मिती ही स्वादुपिंडामध्ये इन्सुलिनची निर्मिती ही होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्त गोठवण्याचे कार्य पुढीलपैकी कोणते जीवनसत्व करते? रक्त गोठवण्याचं कार्य पुढीलपैकी कोणते जीवनसत्व करते? बघा, रक्त गोठवण्याचे कार्य हे के जीवनसत्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, एरोनॉटिक्स या शास्त्रामध्ये खालीलपैकी कशाचा अभ्यास केला जातो? एरोनॉटिक्स या शास्त्रामध्ये खालीलपैकी कशाचा अभ्यास केला जातो? बघा, एरोनॉटिक्स या शास्त्रामध्ये त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील हवाई उड्डाण यांचा अभ्यास हा केला जातो. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बर्फ तयार करण्याच्या कारखान्यामध्ये प्रतिशक म्हणून खालीलपैकी काय वापरतात? बर्फ तयार करण्याच्या कारखान्यामध्ये प्रतिशक म्हणून खालीलपैकी काय वापरतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो चार राहील फ्रेऑन या वायूचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो. बघा, पुढचा प्रश्न बघा, जागतिक दूरसंचार दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक दूरसंचार दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सतरा मे या दिवशी जागतिक दूरसंचार दिन असतो. बघा, पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीचा एकमेव उपग्रह पुढीलपैकी कोणता आहे? पृथ्वीचा एकमेव उपग्रह पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीचा एकमेव उपग्रह या ठिकाणी चंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, आलेप्पी हे महत्त्वाचे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, आलेप्पी हे एक महत्त्वाचं बंदर आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, आलेप्पी हे एक महत्त्वाचं बंदर केरळ या राज्यामधलं ते बंदर आहे. बघा, पुढचा प्रश्न, पेसमेकर हे खालीलपैकी कशा सं पेसमेकर हे खालीलपैकी कशा संबंधीचं आहे? पेसमेकर, तर विद्यार्थी मित्रांनो पेसमेकर हे हृदय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणतं आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव शेरवली हे महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं ते जन्मगाव आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहे? इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत?
बघा, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक मौलाना आझाद या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघा, सायमन कमिशन भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? बघा, सायमन कमिशन हे भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? तर सन एकोणीसशे अठ्ठावीस या वर्षी सायमन कमिशन हे भारतामध्ये आले होते. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी खालीलपैकी कोणाच्या आधिपत्याखाली होते? गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी खालीलपैकी कोणाच्या आधिपत्याखाली होते? बघा, गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी ते गोवा पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली होते. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, ब्राह्मो समाज यांची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी पुढीलपैकी कोणत्या वर्षी ब्राह्मो समाज यांची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी पुढीलपैकी कोणत्या वर्षी केलेली आहे? तर सन अठराशे अठ्ठावीस या वर्षी ब्राह्मो समाज यांची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी केली होती, सन अठराशे अठ्ठावीस. बघा, पुढचा प्रश्न, भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी बघा भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ तुम्हाला सोबत सराव पेपर आणि नोट्स सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोन पे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला एक तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत.